नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया, त्याच्या नावातच या सणाचं महत्व दडलंय. अक्षय राहणारी गोष्ट ह्या दिवशी केली जाते म्हणून ह्याला अक्षय तृतीया असं म्हटलं जातं. मग तुमचं सुख समाधान असू दे, समृद्धी असू दे, आरोग्य असू दे किंवा यश असू दे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आणि आमच्या आयुष्यात कायम अक्षय राहाव्यात म्हणून आजच्या ह्या दिवसाचं महत्व आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. महाभारतात सुद्धा अक्षय पात्र आहे की ज्याच्यामधलं अन्न कधीही संपत नाही असं ते पात्र, की ज्या गोष्टीचा कधीही क्षय होणार नाही, जे कधीही संपणार नाही, अशा सगळ्या गोष्टींना आपण अक्षय म्हणतो. आणि ह्याच सगळ्या गोष्टींचं समारंभात रूपांतरण आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने केलं जातं. अक्षय तृतीयेपासूनच खूप लोक आंबा खायला सुद्धा सुरुवात करतात. Puran Varanमध्ये आंबा महोत्सव तर चालू आहेच आणि तुम्हाला सगळ्यांना त्याबद्दल माहिती आहेच, पण परत एकदा आठवण करून देते. Puran Varanमध्ये आंबा महोत्सव चालू आहे, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे आमरस पुरणपोळी, आंब्याचा शिरा. नाशिकमधील एकमेव रेस्टॉरंट जे तुम्हाला आंब्याचं सांदण सर्व्ह करतं आणि हो, नाशिककरांची आवडती आमरस पुरणपोळी सुद्धा आहे. मग अक्षय तृतीयेला येताय ना? चला तर मग अक्षय तृतीयेच्या सणाला तुमच्या आणि आमच्यामधला हा ऋणानुबंध कायम अक्षय ठेवूया.